आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अकरा जानेवारी म्हणजे परवा आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि अमावस्या आलेली आहे. तर मुख्य दरवाजावर करायचा आहे आपल्याला हा एक उपाय. घरातील नजर दोष अडचणी दूर होतील, इडापिडा दारिद्र्य आजारपण नष्ट होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं अजिबात विसरू नका. तर बघा, बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडलेला आहे की अकरा जानेवारीला मार्गशीर्ष गुरुवारी शेवटची म्हणजे शेवटचा गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी अमावस्या आलेली आहे. तर उद्यापन काही जणांनी चौथ्या गुरुवारीच केलेलं आहे, पण आपण बघा मार अमावस्याच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो, त्यामुळे आपण हा योगायोग समजून त्या दिवशी मार्गशीर्षचा गुरुवार येऊन अमावस्या आहे, तर उगवती अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला उद्यापन करायला काही हरकत नाही. ज्यांनी कुणी उद्यापन केलेले नाही त्यांनी मार्गशीर्षच्या शेवटच्या पाचव्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारीला उद्यापन करायचं आहे. तर या दिवशी अमावस्या आलेली आहे, तर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हा एक उपाय करायचा आहे. घरातील जे काही दोष आहे, वादविवाद आहे, इडापिडा आहे इडापिडा आहे, दारिद्र्य आहे, आजारपण आहे, ते नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरात आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी पडत असेल, लहान मुलं असेल किंवा आपल्या घराची प्रगती होत नसेल, इडापिडा जास्त असेल, घराचे दारिद्र्य येत असेल, कितीही कष्ट करून घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरा कुणीतरी आपल्या घराला नजरदोष केलेला असतील, अशा ज्या अडचणी आहे, अशा ज्या प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्षच्या पाचव्या गुरुवारी म्हणजे अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय आपण दिवसभरामध्ये न करता संध्याकाळी प्रदोष टायमिंगला किंवा आपण बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपल्या घरामध्ये सतत लहान मुलं आजारी पडत असेल किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, कितीही त्याला आपण दवाखाना केला तरी आजारीच राहत असेल, तर आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरावरून म्हणजे हा एक उपाय आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्या घराचा नजर दोष, इडापिडा जे काही दारिद्र्य आहे ते दूर करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, आपल्याला एखादी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये पाच लवंगा, थोडी पिवळी मोहरी, थोडे काळे तीळ, खडे मीठ आणि त्यामध्ये दोन तीन आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहे. आणि हे घेऊन आपण आपल्या सर्व घरभर फिरायचं आहे.
घरभर फिरत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जयराम श्रीराम जय जयराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि कोपऱ्यानं कोपरा आपण ते टच करून आणायचं आहे. स्टोर रूम असो सगळीकडे आपण ते फिरवून आणायचं आहे आणि आपण आणल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर यायचं आहे. ती वाटी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवायची आहे. मधोमध ठेवल्यानंतर आपण नंतर ती वस्तू सर्व हातामध्ये घ्यायची आहे आणि हातामध्ये घेतल्यानंतर आपण त्या वस्तू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून घड्याळाच्या दिशेने म्हणजे जसा काटा फिरतो त्या दिशेने आपण सात वेळेस उतरवायचे आहे आणि घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतर ईशान्य दिशेला किंवा दक्षिण दिशेला आपण त्या वस्तू टाकून द्यायच्या आहे किंवा आपल्या घराच्या बाहेर कचराकुंडी असेल त्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्या घरातील सर्व दोष इडापिडा दारिद्र्य दूर होऊ दे असं आपण ते उतरवत असताना म्हणायचं आहे. नजर दोष सर्व वादविवाद दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि आपण ह्या वस्तू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरून टाकायच्या आहे. तर अकरा जानेवारीला मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि अमावस्या आलेला आहे. नक्कीच तुम्ही हा उपाय सकाळी बाराच्या आतमध्ये किंवा संध्याकाळी प्रदोष टायमिंगला केला तरीही चालेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.